आज आपण या पुस्तकामधील पाहणार आहोत page no 19 वरील Tappyane sankhya mojuya हे नवीन प्रकरण. बघा बरं बालमित्रांनो, Tappyane sankhya mojuya म्हणजेच एक प्रकारचा पाढाच आहे बरं का. काय आहे? सश्याने मारलेल्या उड्या पहा बरं जरा. आता हे अंक दिलेत बरं का खाली, 1 पासून 15 पर्यंत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. आणि ससा टुन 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 उड्या मारतोय. पहिल्यांदा कुठं होता तो? 3 या अंकावर. 3 पासून त्यानं मध्ये 2 अंक सोडले, 4 आणि 5, आणि टुनकन 6 वर उडी मारली. 6 पासून 2 अंक सोडले आणि पुन्हा टुनकन 9 वर उडी मारली. 9 पासून 2 अंक सोडले आणि पुन्हा टुनकन उडी मारली 12वर. 12 पासून 2 अंक सोडले आणि टुनकन उडी मारणार आहे तो आता 15वर. <clears throat> समजलं? म्हणजेच त्यानं उडी कोणत्या कोणत्या अंकावर मारली? 3 नंतर 6 नंतर 9 नंतर 12 नंतर 15. अशाच प्रकारे या पद्धतीला म्हणतात टप्प्याने मोजणे. अगदी तसंच खाली बघा, हरिण आहे, हरणाने मारलेल्या उड्या पहा. आता हरिण कशा उड्या मारतोय, तिथं सुद्धा तुम्हाला 1 पासून 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि एवढंच नाही तर डायरेक्ट 24 23 24 25 पर्यंत अंक दिलेले आहेत बरं का. मग आता हरणानं कुठून उडी सुरू केली? 4. 4 पासून त्यानं जे उडी मारली ती उडी मारली डायरेक्ट 9 वर. म्हणजे किती अंकमध्ये सोडले? 1 2 3 4. म्हणजे 4 पासून तो उडी मारली आणि मध्ये 4 अंक सोडून 5व्या नंबरच्या अंकावर त्यानं उडी मारली. तसंच पुढं सुद्धा त्यानं तसंच केलं. पहा, हरणानं जी उडी मारलेली आहे तुम्ही नीट पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की हरणाची जी उडी आहे ती किती संख्यानंतर आहे. बघा, पहिल्यांदा तो कितीवर होता? 4 वर होता. 4 वरून त्यानं डायरेक्ट उडी मारली 5 6 7 8च्या नंतर 9. म्हणजे त्यानं मध्ये किती अंक सोडले? 1 2 3 4 अंक सोडले. पुन्हा 9 वरून त्यानं उडी मारली, 9 वरून जे उडी मारली ती गेली 14वर. म्हणजे मध्ये त्यानं किती सोडले? 1 2 3 4. अशाच पद्धतीनं 14 वरून पुन्हा 1 2 3 4 अंक सोडले आणि डायरेक्ट 19 वर. 19 वरून पुन्हा उडी मारली ती 20 21 22 23 आणि 24 वर आला. आणि 24 वरून सुद्धा मध्ये 4 अंक सोडेल आणि पुढे उडी जाईल.
बरोबर आहे. मग अशा पद्धतीनं हा हरण टप्प्याटप्प्यानं उडी मारून पुढं जात आहे. आणि हे टप्पा म्हणजेच काय आहे तर एक प्रकारचा पाडाच आहे, हे लक्षात घ्या. आता ह्या रिकाम्या पिवळ्या बॉक्समध्ये तुम्हाला संख्या लिहायच्या आहेत बरं का, आत्ता मी सांगितलेल्या. मग हे जर समजलं तर आता खाली रंगीत चौकटीतील संख्या पहा. या संख्या कोणत्या टप्प्याने आल्या आहेत ते शोधा बरं. मग आता इथं सुद्धा तुम्हाला टप्पा शोधायचा आहे, अगदी सोपं आहे. आता समजा हे सुद्धा एक प्रकारचा हरिणच आहे बरं का रे. आता ह्या हरणानं काय केलं, 2 वर होता तो, 2 वर होता आणि 2 वरून त्यानं उडी मारली 6 वर. म्हणजे मध्ये किती अंक सोडले, 1 2 3 अंक सोडले. 6 वर होता, 6 वरून त्यानं जे उडी मारली ते मारली इथं 10 वर, म्हणजे मध्ये किती अंक सोडले, 3 अंक. पुन्हा 10 वरून जी उडी मारली ते कितीवर गेला, 14 वर, म्हणजे मध्ये किती अंक सोडले, 3. म्हणजे कोणत्या टप्प्यात तो उडी मारताय, मध्ये 3-3 अंक सोडून तो उड्या मारत आहे. 14, 14 नंतर किती, 14 नंतर पुन्हा आला डायरेक्ट 18, म्हणजे 15 16 17 इथंही 3. 18 नंतर आला इथं 22 वर, म्हणजे इथं पण 3, म्हणजे हे 3-3च्या टप्प्याने उड्या दिलेल्या आहेत. समजलं? मग अशा प्रकारे तुमच्या सगळ्यांना आजचा हा शिकवलेला भाग काय होतं त्याचं शीर्षक, Tappyane sankhya mojuya, हा भाग समजला. आणि जर हा भाग समजला असेल तर याच्यावर आधारित परीक्षेवर जर प्रश्न आले तर नक्की तुम्हाला उत्तर यायला पाहिजे. धन्यवाद.